नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा अद्रकचा माझा घरचा प्लॉट आहे. आपण बघू शकता, म्हणजे अगदी महिनाभराचं पीक असताना या ठिकाणी जी क्वालिटी आपण बघू शकतो, शंभर टक्के याला एक वेळेस आपण ऑलरेडी माती लावलेली आहे. त्यानंतर ग्रोइजन इको केअर प्रायव्हेट लिमिटेडची आजपर्यंत आपण पूर्ण खतं औषध याला सोडतोय आणि त्या माध्यमातून आत्ता जी स्टंपची जाडी बघा, पानाची ग्रीनरी, पानाचं रुंदी बघा तुम्ही कशा पद्धतीनं आहे. म्हणजे शंभर टक्के आपण ज्या पद्धतीनं काम करतोय तर खऱ्या अर्थानं क्वालिटीचं काम कसं होईल यावरती आपला जास्तीत जास्त भर या ठिकाणी आहे आणि त्याचा रिझल्ट्स आपण आपल्यासमोर आहेत. या पद्धतीचा जवळपास हा एकर सव्वा एकरचा हा प्लॉट माझा घरचा स्वतःचा प्लॉट आहे आणि त्या ठिकाणी हा रिझल्ट, बोलका रिझल्ट आपण या ठिकाणी बघू शकतो. तर नक्कीच अजूनही आपण नक्कीच नवीन प्लॉट जे असतील तर नक्कीच नवीन प्लॉट रजिस्टर करू शकतात. या पद्धतीनं शंभर टक्के मोफत मार्गदर्शन देऊन जास्तीत जास्त कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत आणि नक्कीच ते आपण बघू शकतो समोर ज्या पद्धतीनं स्टंपची क्वालिटी आत्ता आहे तर शंभर टक्के यानंतर फुटव्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि शंभर टक्के आणखी महिनाभरानं हा प्लॉट आपल्याला ओळखू येणार नाही. तर धन्यवाद, लवकरच संपर्क करावा. जय जवान, जय किसान.